नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपला आजचा टॉपिक असा आहे की अमावस्येच्या दिवशी असे काही उपाय की त्याच्यापासून आपल्याला लक्ष्मी टिकून राहण्यासाठी फार फायदा होईल. ते जाणून घेण्याच्या अगोदर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात. आपण सर्वप्रथम सुरुवात करू घराच्या स्वच्छतेपासून. अमावस्येच्या दिवशी घरातील केर आणि जाळे सर्व साफ करून घ्यावे. घरात कोणत्याच कान्याकोपऱ्यात जाळ नसायला हवं. लक्ष्मी मातेला घरात जाळं किंवा केर दिसला की त्या नाराज होतात. त्यामुळे ते आमस अमावस्येच्या दिवशी आवर्जून साफ करून घ्यावं. नंतर घरातील फरशी पुसून घ्यावी. फरशी पुसताना त्या पाण्यात हळद, खडे मीठ व गोमूत्र आणि घरात असेल तर गंगाजल टाकावे. असे केल्यास घरात अशुभ शक्तीचा वास राहत नाही. निगेटिव्ह एनर्जी न येता घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते. नंतर आंघोळ करून देवपूजा करून घ्यावी. नंतर पितृदेव देवाच्या पूजेलाही एकादशी पितृदेवाच्या पूजेलाही अमावस्येच्या दिवशी फार महत्त्व दिलेले आहे, ते पण करावे. त्यानंतर हात पाय स्वच्छ धुवून लक्ष्मी नारायणाची सेवा करावी. घरात लक्ष्मी नारायणाचा फोटो असेल तर त्या फोटोची पंचोपचार पूजा करावी. फोटोला हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फूल वाहावे. धूप ओवाळावे, दीप ओवाळावा. धूप दीप लावून खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा व विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. ते होत नसल्यास आपल्या मोबाईलवर लावून दिलं तरी चालेल. असे केल्यास मा लक्ष्मी माता प्रसन्न होतात व अखंड आपल्या घरात वास करतात. अमावस्येच्या दिवशी दान करण्यालाही फार महत्त्व आहे. आपल्या इच्छेनुसार आपल्याकडून थोडं बहुत जे जसं होईल तसं दान करावं. अमावस्येच्या दिवशी हळदीच्या लेपनालाही फार महत्त्व आहे. या दिवशी सर्व सकाळची कामे आटोपल्यावर बारा दुपारी बारा वाजता एका वाटीत हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळद व गोमूत्र मिक्स करून आपल्या मेन द्वाराच्या चौकटीला लावावे. असे केल्याने घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी मदत होते. हे लावते वेळेस हात डावीकडनं उजवीकडे न्यावा, असे लावत न्यावे आणि ओम श्री गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणावा.
असे हळदीचे लेपन सुद्धा करावे. याची डिटेल माहिती जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचा व्हिडिओ तुम्हाला बनवून पाठवेल. अमावस्येच्या दिवशी सौ सांजेच्या टाइमात सौ सांजेच्या टाइमात दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावण्यालाही फार महत्त्व आहे. असे केल्याने आपल्या पितरांना उजेड मिळतो असे म्हणतात आणि ते प्रसन्न होऊन आपल्याला भरपूर आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजेच्या आत आपल्या मुलांवरून बिना मिठाचा पांढरा भात ओवाळून टाकावा. तो छतावर नेऊन टाकावा, तो पक्ष्यांनी खाल्ला पाहिजे, नाहीतर घराच्या एका कोपऱ्यात नेऊन टाकावा जेणेकरून तो कुत्र्यांनी खाल्ला पाहिजे. असे भरपूर काही उपाय अमावस्येच्या दिवशी केल्याने लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होतात असे म्हणतात. उपाय छोटे आहेत पण त्यांचा फायदा फार मोठा होऊ शकतो. तर चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.